भारतीय लष्कराकडून पहलगाम हल्ल्याचा बदला. ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांचे 9 कॅम्प उद्ध्वस्त. 3 मोठ्या दहशतवादी संघटनांसह पाकला अद्दल घडवली. भारतीय वायुदलाकडून जैश ए मोहम्मद, हिजबुल मुजाहिदीन, लष्कर ए तोयबाचे कॅम्प उद्ध्वस्त. मध्यरात्री 1:30 वाजता कारवाई. दहशतवाद्यांचं ट्रेनिंग सेंटरही बेचिराख. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्या नेतृत्वात ऑपरेशन सिंदूर आखलं गेलं. तारीख आणि लक्ष्य निर्धारित करून भारताचं दहशतवाद्यांच्या तळांवर आक्रमण. ऑपरेशन सिंदूर सुरू असताना पंतप्रधान मोदींकडून मॉनिटरिंग सुरू होतं. दहशतवादी कॅम्पवरील एअर स्ट्राईकचा मोदींकडून आढावा घेतला जात होता. भारतीय लष्कराची आज सकाळी 10 वाजता दिल्लीत पत्रकार परिषद. ऑपरेशन सिंदूर नेमकं काय होतं, भारतीय सैन्यानं कोणती कारवाई केली याची माहिती देणार. सकाळी 11 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत सीसीएसची बैठक. ऑपरेशन सिंदूर नंतरची रणनीती ठरण्याची शक्यता. खबरदारीचा उपाय म्हणून jammu kashmir, लेह, जोधपूर, भुजसह अनेक विमानतळांवरून उड्डाणं रद्द. ऑपरेशन सिंदूर यशस्वी करणाऱ्या भारतीय लष्कराचं देशभरातून कौतुक. सोशल मीडियावर जय हिंद आणि भारत माता की जयचे नारे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.